तुमच्याकडे जमीन कमी आहे का? तुम्हाला मजुरी परवडत नाहीये का? आणि तुम्ही स्वतः शेती मेहनतीनं करताय का? तर मात्र तुम्हाला तुमची मेहनत कमी करण्यासाठी आणि तुमच्या छोट्या शेतीसाठी येथे भरपूर प्रमाणात पॉवर टिलर्स आणि अवजार उपलब्ध आहेत. तर हे कुठं उपलब्ध आहेत हे सर्व जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर जर शेतकऱ्यांनो तुमची मुलं बेरोजगार असेल तर त्यांना नवीन agri_business सुरू करण्यासाठी हे प्रतिष्ठान सपोर्ट करेल आणि तुमच्या ऐपतीप्रमाणेच तुम्ही 1, 2, 4, 5 अशी मशिनरी ठेवून तुम्ही तुमचा बिझनेस सुरू करू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer आणि माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज मी आलो आहे अनन्या ट्रेडिंग मार्ट येथे आणि पुणे नाशिक हायवेवर हे स्थित आहे, वाकी बुद्रुक चाकण येथे. तर येथे तुम्हाला काय काय मिळणार आहे? तर इथं शेती उपयोगी 2, 5, 7, 9, 10, 12, 13 इतक्या HP चे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये डिझेल आणि पेट्रोल इंजिन उपलब्ध आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे? जर तुमच्याकडे ऊस शेती असेल तर तेथे तुम्हाला भर लावण्यासाठी हे 13 HP चं डिझेल इंजिन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे मूग, उडीद, सोयाबीन, गहू अशा कापणीसाठी जर यंत्र पाहिजे असेल तर हे आहे 6 HP चं पेट्रोल इंजिन असलेलं रिपर. या मी तुम्हाला सांगितलेले जे पिकं आहेत ते व्यवस्थित प्रकारे ते कापणी करतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पेट्रोल आणि डिझेल इंजिन मध्ये वेगवेगळ्या व्हरायट्या बघायला मिळतील. त्यापैकी हे आहे 7.5 HP चं पेट्रोल इंजिन. त्याचबरोबर हे दुसऱ्या व्हरायटीमध्ये 7.5 HP चं पेट्रोल इंजिन आहे. जर यामध्ये तुम्हाला डिझेल इंजिन पाहिजे असल्यास तर तुम्हाला येथे हे 7.5 HP चं डिझेल इंजिन सुद्धा येथे मिळेल. त्याचबरोबर जर तुम्हाला याच्यामध्ये जास्त ताकदीचं आणि मोठ्या कामासाठी मशीन पाहिजे असल्यास हे आहे 13 HP चं डिझेल इंजिन. शेतकरी मित्रांनो, हे सगळे जे पॉवर टिलर्स आहेत हे नेमकं काम काय करणार, तर या मी तुम्हाला दाखवतो की ते काय काय काम करणार आहेत ते. तर ते साधारण खुरपणी, चिखलणी, आंतरमशागत, नांगरणी असेल, औषध फवारणी असेल, भात पिकातील कामं असतील, त्याचबरोबर कोळपणी, सरी पाडणे, पाणी उपसणे आणि 5 क्विंटल पर्यंतची जी ट्रेलर आहे ते पण आपल्या शेतांतर्गत वाहतुकीसाठी ही मशिनरी तुम्हाला आम्हाला मदत करणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे पिकं असतात, ऊस, केळी, हळद, आले, भाजीपाला, फळबागा यामध्ये तण काढणे, आंतरमशागत करणे, फवारणी करणे, शेती अंतर्गत वाहतूक करणे या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला हे जे मी दाखवलेले पॉवर टिलर्स आहेत ते उपयोगात येणार आहे. याची जर संपूर्ण चौकशी तुम्हाला करायची असेल तर स्क्रीनवर तुम्हाला मी 2 मोबाईल नंबर देतोय, तेथे फोन करून नक्की तुम्ही इन्क्वायरी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पॉवर टिलर मशीन्स आणि कामं काय काय करता हे तर तुम्हाला सांगितलं.
पण शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी इम्प्लिमेंट कोणकोणते पाहिजेत तर ते पण मी तुम्हाला दाखवतो, या इकडे माझ्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे तुम्हाला equipment दिसत आहे व्हील टाईप, हे आहे भात लावणीमध्ये जेव्हा आपल्याला चिखलणी करायची असते अशा वेळेस हा इम्प्लिमेंट तुम्हाला त्या पॉवर टिलरला जोडून चिखलणी करता येऊ शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जेथे जेथे तुम्हाला पॉवर टिलरचे जे व्हील्स आहेत ते स्लिप मारताय असं वाटतंय तर त्यावेळेस तुम्हाला हे लोखंडी व्हील्स तिथं वापरायचे आहे आणि आपलं काम हे नंबर 1 करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात मस्त आणि स्वस्त अवजार म्हणजे हे रोटावेटर. हे रोटावेटर ऍडजस्टेबल रोटावेटर आहे. हे 1.5 फुटापासून तर 4 फुटापर्यंत तुम्ही रुंद मशागत करू शकतात. शिवाय 4 इंचापासून तर 8 इंचापर्यंत तुम्ही जमीन खोलवर रोटावेटर करू शकतात. तर अशा प्रकारे हे इम्प्लिमेंट तुम्हाला आपल्या पॉवर टिलरला जोडून मशागत करता येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे जे कल्टिवेटर देण्यात आलेलं आहे याचे हे टाईम जे आहे ते ऍडजस्टेबल आहेत, हे ऍडजस्ट करता येतात. त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या पिकांच्या अंतरामध्ये आंतरमशागत करता येते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे आहे ऍडजस्टेबल रेझर. आपले कोणत्याही प्रकारच्या अंतरावर जर पिकं लागवड केली असेल आणि त्याला जर भर लावायचे असेल तर त्यावेळेस हे रेझर आपल्याला उपयोगात येऊ शकतं. त्यानंतर हा आहे नांगर. या नांगराने आपण आपली जमीन जी आहे ती सलग नांगरणी करू शकतो आणि कमी वेळेत कमी खर्चामध्ये ते होणार आहे. त्यानंतर हे जे प्लेन व्हील देण्यात आलेले आहे, हे ज्या वेळेस आपण चिखलणी करत असतो किंवा वीटभट्टीमध्ये आपण जेव्हा माती मिक्स करत असतो त्यावेळेस जास्त खोलवर रोटावेटर रुतू नये म्हणून या व्हीलचा दोन्ही बाजूने वापर केला जातो. आपण याला सपोर्ट व्हील देखील म्हणू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, येथे तुम्हाला स्वतः येऊन खरेदी करता येणार आहे किंवा तुम्हाला तुमच्या घरापर्यंत डिलिव्हरी करण्यात येईल. त्यासाठी समोर दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉल करून इन्क्वायरी करायची आहे आणि वेगवेगळ्या मशिनरी संदर्भात जी तुम्हाला उपयोगाची वाटेल त्याच्याबद्दल चौकशी करून येथून नक्की खरेदी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, येथे स्पेअर पार्ट सुद्धा उपलब्ध आहेत. जेव्हा कधी तुमचं मशिनरी कोणत्याही प्रकारची बिघाड होईल त्यावेळेस तुम्ही फोनवर ऑर्डर देऊन तुमचे स्पेअर पार्ट येथे मागवू शकतात, वेगवेगळ्या प्रकारचे स्पेअर पार्ट. आणि शेतकरी मित्रांनो, रिपेअरिंग करण्यासाठी देखील हे जे प्रतिष्ठान आहे ते तुम्हाला मेकॅनिक उपलब्ध करून देऊ शकतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की agri_business स्टार्टअप मध्ये हे प्रतिष्ठान तुम्हाला मदत करणार आहे. तर या प्रतिष्ठानचे जे डायरेक्टर आहेत त्यांना आपण विचारूया का ते नेमके आपल्याला काय मदत करणार आहे. तर सर, या आप हमें ये बताइए कि आप किसान भाइयों को कैसे मदद कर सकते हैं?
मैं किसान भाइयों को मतलब कि मैं बताना चाहूंगा कि जो मशीनरी हैं जो खेती में सारे काम कर सकता है, इसके लिए अपन छोटे से छोटे बड़े से बड़े मशीन अवेलेबल कर सकते हैं। जो बेरोजगार अब किसान भाई हैं, जो जिसको कंपनी में जॉब नहीं करना है, खुद का बिजनेस स्टार्ट करना है, तो वो कम पैसों में बजट में काम कर सकते हैं। एक दो मशीन लेके आप उसको आगे बढ़ा सकते हैं, कर सकते हैं।
agri business स्टार्टअप कर सकते हैं.
दूसरा, सर्विस स्पेयर पार्ट्स के लिए जो भी सपोर्ट वगैरह चाहिए रहेगा वो मैं आपको अवेलेबल करके दूंगा। दूसरा, आपको मशीन का कैसे डेमो चलता है, कैसे किसान भाइयों को बताना है, कुछ प्रॉब्लम आ रहा है तो वहां पर मैं भी तब भी सपोर्ट करूंगा आपको.
अगर आपका मशीन कोई खरीदना चाहेगा तो आप होम डिलीवरी देंगे कि यहाँ आना पड़ेगा?
हाँ, जैसे कि आपको किसी को मशीन खरीदना है तो आपके जो भी पास के लोकल ट्रांसपोर्ट है हम वहाँ पर हम आपको अवेलेबल करके दे सकते हैं. नहीं तो आप खुद यहाँ पर आके खुद परचेज भी कर सकते हैं. दोनों काम आपके लिए अवेलेबल हो सकता है. ऑनलाइन फोन किया कि सर मुझे 2 मशीन चाहिए या 3 मशीन चाहिए, डायरेक्टली इस टाइप से पेटी पैक मशीन आती है जो आपको डायरेक्टली आपके पास के ट्रांसपोर्ट VRL office या कहीं पे आपको मिल जाएंगे, अवेलेबल हो जाएंगे.
अच्छा, अगर कोई किसान भाई तुम्हारे पास आके खरीदना चाहते हैं तो आपका पता और फोन नंबर बताइए.
हाँ, मेरा जो पता है अनन्या ट्रेडिंग मार्ट, ये संतोष नगर, वाकी बुद्रुक, नासिक पुणे हाईवे रोड पे है. दूसरा मेरा मोबाइल नंबर है 7028636242 और दूसरा नंबर जो है और 9021083894. ये दोनों नंबर पे मुझे आप कांटेक्ट कर सकते हैं एनी टाइम.
और आपकी दूसरी भी ब्रांच है क्या?
दूसरी ब्रांच है मेरा एक चाकन में है और पहला दूसरा है मुंबई बेंगलोर हाईवे पे है, वडगाव मावळ.
कहाँ पर? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी सविस्तर माहिती दिलेली आहे. तुमच्याकडे जर छोटी जमीन असेल किंवा तुम्ही कोणाच्या शेतात जाऊन मजुरी करत असाल तर अशा वेळेस देखील तुम्ही जर खरेदी केलं तर तुमची मेहनत कमी होणार आहे आणि उत्पादन वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला जी दिलेली माहिती आहे त्यामुळे तुम्ही समाधानी झाला असाल. समाधानी जर झाला असाल आणि आज पहिल्यांदा तुम्ही माझ्या चॅनलवर भेट देणारे असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.